आणि लहानपणापासून आर्यमन पंकजा ताईंचा मुलगा आपला आर्यमन दादाची घोषणा दुरुस्त करतोय ती घोषणा दुरुस्त करून आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा म्हणूया मंडे टू संडे मंडे टू संडे आज इतक्या वर्षांनंतर वर्षांनंतरही ही घोषणा बदलली नाही आणि कधी बदलणारही नाही कारण गोपीनाथ मुंडे या नावामध्ये अशी ताकदच आहे अशी जादूच आहे आणि त्या जादूमुळे आज इथे भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये आपण सर्व दसऱ्याचे आशीर्वाद घेण्यासाठी पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी इथे आलेला आहात मी तुमच्यापर्यंत पोहोचत नसले तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय काय आज तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आपल्या सर्वांनी आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व गैरसमजांच्या धर्माच्या प्रांतांच्या सीमोल्लंघन करून अखंड भारताच्या विकास यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी भगवान बाबांच्या चरणी आपले भगवान बाबा हे ऐश्वर संपन्न आहेत ऐश्वर म्हणजे पैशाच गडगंज संपत्तीच धनाचा दागिन्याचं ऐश्वर नाही तर विचारांचं ऐश्वर आहे म्हणून शिका हे ऐश्वर्यवान विचार देणारे आपले भगवान बाबा आहेत त्यांच्या जन्मभूमीमध्ये आपण आज इथे सर्व उपस्थित आहोत मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र